काय आहे हो, लोक काय दबके एवढे बोलायला?
आमचं काय नाही, जी माणूस आताच्या काळात चांगलं काम करेल त्याला मत द्या, पार्ट्या बघू नका.
दोन्ही पाटला म्हणत बोलले जातात एका आकडे
माझं तर म्हणणं आहे.
हा, बरोबर बरोबर.
मोबाईल ठेवले तर काय मोबाईल बोलत बसू नको. हा
नाही नाही, हे काय बोलला कन्नडीमध्ये काय बोलला?
नाही, कन्नडमध्ये म्हणजे हे सगळं मुलाखत टीव्हीवर जात आहे.
जिल्हा परिषद निवडणूक कायला दिवसांना लागतील इकडं.
काय नीट राहिलेच नाही, मचाळा सगळं होऊन गेले.
अक्षय खताळ पाहिजे का अवताडे पाहिजे का भोसले पाहिजे?
सगळेच पाहिजे आपल्याला.
मला काय वाटतंय
आम्हाला काय नाही हो, आम्ही करू हे गावात
मागावते का?
रेसमध्ये किंवा त्यांचं नाव आहे इकडे जिल्हा परिषदमध्ये?
ते का आम्हाला माहीत नाही, मी शेतात असतोय.
शेतात जरी असलं नाव तर ऐकून असेल का नाही?
माहिती विचारलं आम्ही, सत्य परिस्थिती तुम्हाला जर बोललं, आम्हाला त्याने पत्त्या नाही, ते जीव मारते, ते त्याचा जबाबदार कोण आहे का?
हा हा
शंकर खताळ का?
हा शंकर खताळ.
शंकर खताळ.
हा,
कोणाला आपल्याला पाहिजे त्याला मतदान करणे, घरात बसणे ह्याचं
नमस्कार, मी भारत शिंदे. नेहमीप्रमाणेच जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण आता कामती गटामध्ये आलो आहेत. कामती गटात तसं पाहता कामती गट हे विशेषतः सगळ्या गटात मोहोळ तालुक्याच्या सगळ्या गटातून वेगळं वय आहे. आता त्याच अनुषंगाने मी आता इथे काही नागरिक उपस्थित आहेत, त्यांच्या भावना देखील आपण जाण्याचा प्रयत्न करूयात. काका, नाव काय आपलं?
मी घेतला ना जामगाव.
जामगावच आहे का? कुठल्या गटात येतं जिल्हा परिषदला?
कुरुल गट.
कुरुल गटच आहे ना? कुणाची हवा आहे? काय आहे का नाव चर्चेत आहे का कुणाचं? काय काय राजकारण कुठल्या दिशेने चाललंय?
हवे झालं काय, कारण आमचा आता एम डीला मदत करावं लागतं.
कुरुल त्या त्या गटात एमडी.
हा एम.
बर, काय नाव काय आपलं?
आम्ही इथलं, माझ्याकडे नाही मतदान उगाच तुम्हाला.
मतदान नाही काय? बर, तुमचं नाही काय? त्याचं आहे की. नाव सांगा मला, नाव सांगा.
नाही नाही
चला, नाव तर सांगा की.
नाही हो,
अहो नाव तर सांगा तुमचं. काय ते कुठलं म्हणजे कुठल्या गटात कुठलं आहे? कामती गटात आहे कुरुल गटात आहे तुम्ही?
कोरुल गट आहे आमचं बी. नाही नाही, कामतीत आहे ना कोरोली आपलं.
कुरुल गट आहे. कामती आहे की? कुठलं गाव आहे तुमचं?
कोरोली हेच गाव आहे.
हेच गाव आहे. हे कामती गटात येत आहे.
हम्म कोरोली हा.
कोरवली ना? हा का, हे कामती गटात येत आहे.
हो हो.
काय वाटतंय एकंदरीत राजकारणाबाबतीत काय वाटतंय?
राजकारणच काय आपल्याला काहीच नसतं. कोणाला आपल्याला पाहिजे त्याला मतदान करणे, घरात बसणे, ह्याचं त्याचं काय आपण बोलू ते नाही.
तरी पण एखादा चेहरा असेल की काय कुणाला वाटत नाही?
नाही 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 काय नाही काय नाही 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 कोरोली गावातच काय असं मग हे नाहीच आपलं.
बर,
ज्याला आपलं एक दिवस सुट्टी घेणे, मतदान करणे, बस झालं, करायचंच.
मतदान करायचं. बर, असं काय नाही कुणाला असं ठरवून वगैरे काय?
हम्म. नाही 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 तसं काय नाही. आपल्या आपल्या मनाचं ठेवायचं, आपल्या मनाचं आहे जाऊन मतदान ज्या दिवशी आणि मतदान करणे विषय राहिला.
हा, चेहरा असेल की पक्ष असेल, चेहरा असेल.
काय नाही, पक्ष गिक्ष काय नाही तसा काय विषय
बर, मग माणूस बघून तर
काहीच नाही. आपल्या आपल्या मनात आहे ना माणूस कोण आहे, तसा ओपन सांगायचं नाही कोणाला, बाबा ही माणूस ह्याला मतदान करणार, ह्याला करणार, त्याला करणार.
बर
पण डायरेक्ट जाऊन मतदान करणे, मतदान करायचं.
पण करायचं मतदान. काय नाव काय आपलं? नाव तर सांगा.
नको ना.
हा बर, या इकडं. काय नाव काय आपलं? नाव काय आपलं?
बसवराज कानाडे.
कानडे.
हम्म.
गाव कुठलं?
मी गाव पुणेच आहे.
पुण्याच आहे.
हम्म.
मग इथे कोरोलीत?
इथं जावायचं आमचं.
बर, पाहुणे म्हणून आलाय.
हम्म.
काका नाव काय आपलं?
शंकर हनुमान तीर्थे.
हा, मग कोरोली दिसताय तुम्ही.
कोरवले.
बर, काय आहे? थांबा मी तिकडे येतो जरा. थांबा, ट्रॅक्टर जाऊ ते. काय वाटतं एकंदरीत आता जिल्हा परिषद निवडणुका लागल्यात, हाय ऐकून तर आहे का तुम्ही?
बर बर. ऐकून आहे.
बर, कोण कोण आहेत रेसमध्ये किंवा त्यांचं नाव आहे इकडे जिल्हा परिषदमध्ये?
ते का मला माहीत नाही, मी शेतात असतोय.
शेतात जरी असलं नाव तर ऐकून असेल का नाही?
नाही नाही
नाही. बर,
ऐकून नाही.
तरी कोण कोण अंदाज आपल्या अंदाजानं काय कुणाला मतदान करणार आहे अंदाज?
आता कुणाला जरा सांगेल त्याला करायचं,
हा,
कुणाला पाहिजे त्याला करायचं हो.
तरी कुणाला?
अहो उमेदवार इकडं नाही, माहित नाही ना उमेदवार कुठला पाहिजे ना.
हा, आता मी सांगतो तुम्हाला, ते आवताडे म्हणून तर हा ऐकून आहे का ना ते प्रमोद आवताडे, अंकुश आवताडे, परत रामराव भोसले, परत ते खताळ, लांबोटीचे खताळ, पहिले तुमचे जिल्हा परिषद सदस्य होती ती माझी.
हं. बर. हम्म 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 शंकर खताळ का?
हा, शंकर खताळ.
शंकर खताळ.
हा हा हा. कोण आहे मग आता कोणाला निवडून द्यायचं वाटतंय?
आता मला तर काय कळलं. तुम्हाला कोणत्या पक्षाला म्हणजे हे आहे तुम्हाला?
हा, अक्षय खताळ पाहिजे का आवताडे पाहिजे का भोसले पाहिजे?
सगळेच पाहिजे आपल्याला.
सगळेच पाहिजे. बर <laughs> बर बर, या इकडे.
सगळं कसं येतं तो एक म्हणा नाही.
पाहुणं नाव काय आपलं?
आबा काय
नाही हो, आम्ही बाहेर गावचं आहे. त्यांना विचार कोरले.
कुठलं, इथलं आहे का बाहेर गावचं आहे?
हा, बाहेर गावचं आहे आम्ही.
बाहेर गावचं आहे का?
हा, विचारा त्यांना.
बर
ते कोरली देते होय, भीमा आहे ना, कोरले आहे.
बर, या इकडं. नाव काय आपलं?
विजय गायकवाड.
गाव कुठलं?
कोरवले.
कोरोली इथलंच आहे काय? काय परिस्थिती आहे इथली राजकारणाची, काय वाय काय वाटते एकंदरीत?
का मला कळत नाही.
हा,
आ, मला काय कळत नाही, राजकारणात मी फिरतच नाही ना.
नाही. बर.
राजकारणामध्ये
हा हा.
राजकारणामधलं विचारायचं असलं तर.
बर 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 बर. नमस्ते.
आजार नाही काय नाही.
काय नाव काय आपलं?
शत्रुघ्न गुरव.
गाव कुठलं? कोरोलीच का?
कोरलीच.
काय वाटतंय परिस्थिती एकंदर तशी पाहिली आता जिल्हा परिषद निवडणूक कायला दिवसांना लागतील इकडं?
काय नीट राहिलेच नाही, मचाळा सगळं होऊन गेले.
<laughs> बर.
काय राहिलंच नाही.
हा.
कोणाकडे जावं हे राहिलंच नाही आता अवस्था.
बर.
परिस्थिती वाईट आहे. कोणासंग जायचं हे अवघड झालं.
कुणाची परिस्थिती वाईट अशी वाटते एकंदरीत?
सगळ्याच पक्षाचे आहेत.
बर.
हम्म.
तिकडे इकडे इकडून तिकडून तिकडून इकडून.
चाललेलंच आहे.
ब-
सांगितलं म्हणजे जीव मारते ते त्याला काय सल्ला आहे का?
काय म्हणताय?
ते काय नाही.
इकडे आता मग मध्ये येतो मध्ये येतो.
<laughs> नाही, तुम्ही आता माहिती विचारलं, आम्ही सत्य परिस्थिती तुम्हाला जर बोललं, आम्हाला त्याने पत्त्या नाही ते जीव मारते ते त्याचा जबाबदार कोण आहे का?
काय होतं सांगितल्यावर? हा. हा. बर.
एवढंच बोलायचं आहे. पन्नास बोलण्याचा अर्थ काय ना, असं आहे आता सध्याला
हे आ, पण इकडे एवढी हुकुमशाही आहे का?
हुकुमशाही गेली आता, काय राहिलं नाही.
हुकूम त्याचं नाही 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 नाही.
हा.
हुकुमशाही काय नाही आता, कोण कोणाचं ऐकणार नाही.
हे बघा, जीव मारलेलं बरं, वागू देत नाही ते नीट.
बर.
कुठं नेऊन कुठं ना आता पोलीस स्टेशन नुसतं बघत ठेवते ते घावले की रिमांडमध्ये स्वतःहून द्यायचा.
हा. संधी वाट बघतात फक्त.
हा, संधीची वाट बघायचा.
गेली दाखवतात हो, अरे ते रेखा आकडे मोबाईल ठेवले तर काय मोबाईल बोलत बसू नको.
हा, बरोबर बरोबर. हा.
हा.
नाही नाही, हे काय बोलला कन्नडीमध्ये काय बोलला?
नाही, कन्नडमध्ये म्हणजे हे सगळं मुलाखत टीव्हीवर जात आहे.
हे कसं आहे, इथं आमच्या गावात तेवढं नाही का, म्हणजे एक समाज गाव आहे,
हा.
आम्ही महागाड्या बघा
लिंगायत समाज असल्यामुळं का नाही काय होत आम्हाला काय नाही हो, आम्ही करून
मला काय वाटतंय?
तुमच्या मागावते ना.
हम्म. हे गावातले लोक आमचे पाटलं कसं आहे ते त्या हिशोबात आम्ही जावं.
हा. बर. कोणीकडे आहे? कोण आहेत पाटील? कोण आहेत?
आता सध्याला यायचं शिवानंद पाटील.
कोण आहेत? शिवानंद पाटील. ते कोणाकडे, तुम्ही त्यांच्याकडे? बर.
दोघं बी आपल्याला समानच आहे, आपल्याला भेदभाव नाही, दोघं बी आपल्याला आडवं नाही.
कोण दोघं?
शिवानंद
कोण दोघं हे ते सगळं होतं रे, तू काय बोलायला काय अवघडच होणार हे भोपळा.
<laughs>
बरं काय आपण काय कोणाचं
दोघं कोण? बर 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 बर, या इकडे.
त्या प्यात
नाही, पेतो पेतो चहा पेत पेत बोलूया.
नाही, आपल्याकडे नको, आपण फौजी माणूस आहे, तिकडे जाऊ द्या.
बर बर. नाही नाही, फौजी जर असलं तर एक एकंदर ओव्हरऑल काय वाटतं?
मी नसतोय, तुम्ही पुण्याला असतोय,
पुण्यालाच काय आपण गाव इथलंच आहे ना आपलं?
तिकडे असतो.
बर. या इकडं. काय नाव काय आपलं? नाही, त्यांनी म्हणते तुम्ही इथलं आहे.
आम्हाला समजा जगाचा इसा- इतिहास माहित आहे, पण कोणाला काय, कोण कोणाचं नसतं या काळात.
आ. बर. काय पण तुम्ही तर एवढे फौजी आहात, तुम्ही एवढे म्हणजे एज्युकेटेड आहात.
आमचं काय नाही, जी माणूस आताच्या काळात
हा,
हा.
चांगलं काम करेल त्याला मत द्या, पार्ट्या बघू नका.
हा.
दोन्ही पाटला म्हणत तू बोलण्यात जातच नाही,
माझं तर म्हणणं आहे.
एक तुमच्या हिशोबाने ओव्हरऑल काय कोण काम करू
बोलतच
काम करत
शकेल?
नाही.
काम
काम कोण करू शकेल या भागातलं किंवा या जिल्हा परिषद कामती गटातलं?
का आता मी वर्षात नाही एकदा येतो इथलं, आपल्याला एवढं माहित नाही राव. मी पुण्यालाच असतोय, लग काय कार्यक्रम असल्यावरच येत असतोय.
बर.
त्यामुळं तिथली स्थानिक लोकच तुम्हाला काय ते सांगू शकेल.
नाही नाही घेऊ थांबा इकडे या इकडे. काय नाव काय आपलं?
माझं सुरेश जगताप.
काय करताय?
शेती.
किती आहे एकर?
शेती काय चार एकर जमीन आहे.
बघते का तेवढं आता काय आता पाणी बिनीच काय?
काय बघायचं? पाणी सोर्स थोडा आहे, पण काय नाही तसं भागासारखं.
बर,
हां.
शेतीचं राजकारणाचं काय?
राजकारण काय बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे जिंदाबाद.
उद्धव ठाकरे. बर, हा,
करूया मरो, करूया मरो.
दुसरे कोण आहेत का नाही तिकडे मग त्या गटात तिकडे?
कुठं असतील, आहे की भरपूर आहे ते.
बर,
हां, पण गाव कसं असतंय, गाव पातळीवर वेगळं असतंय.
हा,
हां, जसं त्याच्या मनाचाच प्रश्न आहे ते शेवटी. हां,
हम्म हम्म हम्म. काय वाटतंय कोण उभं राहावं असं?
कोण बी जर उभारलं ते आम्ही तिथूनच बदल भगव्यालाच.
बघेलच.
हां, कोण जर उभारलं, दगड जर उभारला विषय मिटला.
बर, हा,
दगड जर उभारला
कुणा कुणाही नावं चर्चेत आहे तसं प्रास्तिक पाहता.
बघू आल्यावर आता चर्चेत. तसं आता शेतकरी असल्यामुळे आम्ही बाहेर चर्चेला नाही.
हा
हां, त्यामुळं बरेचसे आता सगळे लोक जे आहेत ते ते आमचे जे ग्रुप जे आहे शिवसेनेचा ग्रुप आहे.
हा, बर, तुमचा ग्रुप शिवसेनेचा.
हां.
चला, बरं नाव सांगा आपलं.
मी आता जरा गडबडीत आहे हो सर.
गडबडीत सांगा की काय, पण नाव तर सांगा मला, नाव तर काय.
माहिती माहीत झालं. राजकुमार मोमाने.
काय करताय आपण?
शेती करतोय.
किती आहे
शेती किती अडीच एकर आहे.
बघते तेवढ्याच.
काय भागवायचं आता, काय करायचं?
पाऊस पाणी, पाण्याचं काय
पाऊस पडला काय त्याचं आम्हाला काय मिळालं बी नाही.
नाही.
हा, हा.
गेलती का पण तुमची शेत शेती ह्याच्या पाण्यात?
काय कांद्यात कांदा गेले जळले आता आणि हाय जाग्याला तसंच आहे.
बर, मग कोण आलं नाहीच का पंचनामा करायला?
हम्म. पंचनामा केली पर काय पैसेच मिळाले नाही.
पण ती दिवाळीच्या ह्याच्यावरती मी ते मिळणार म्हणले होते की
मिळणार जाऊन तलाठीला गाठ पडलं तर त्यांनी म्हणले तुमच्या गावातलं काय लेवल आहे बघा म्हणले, हे असं तसंच तसंच राहून गेलं.
एक रुपया मिळाला नाही.
नाही नाही.
बर, कुणाकडे गेला नाही का तुम्ही मग?
कुठं जावं आता? तहसीलदारकडे जावं तर त्या तलाट्याचं काय तर व्हायचं कमी जास्त म्हणलं ते काय गेलो नाही आम्ही.
बर, मग नेत्याकडे काय कुठल्या?
हां. नेत्याकडं काय, नेता म्हणला बघू आपलं म्हणला, आणि काय परत काय झालंच नाही, कोण काहीच केलं नाही आम्ही.
हा, बर, काय जिल्हा परिषदच्या अनुषंगाने काय वाटतं एकंदरीत परिस्थिती पाहता?
हम्म. कुणीकडले?
हे जिल्हा परिषद या कामती गटामध्ये काय वाटतं एकंदरीत?
हां हां.
कोण उभा राहावं, कोण नाही, कोण कोण आहे सक्षम नेता कोण आहे इकडे?
कोण आहे नेता, कोणाला काय आम्हाला काय माहित बी नाही इथलं नेता कोण आहे काय आहे काय माहित नाही.
का?
मी मागं पा पाच वर्षाच्या पाठीमागं ग्रामपंचायतला उभारलो होतो निवडून.
बर
मी सगळं व्यवस्थित दिलो असतो, एक माझी माहीत झाले म्हणून मी चाललेलं आहे.
बर बर बर, राहू द्या.
हा, ह्याच्यामुळं, नाहीतर सगळं दिलं असतं.
बर बर, काय नाव काय साहेब आपलं?
नाही, मी बाहेरच आहे.
बाहेरच आहे का? त्यांनी मैत्री इथलं आहे.
जामगावचा.
यांनी आहे ते यांनी जामगावचे आहे ते, यांनी आले कोरवले.
मी कामाला आलो, मी कामाला जातो आम्ही रोज.
बर
आज मयत झाल्यामुळं मातीला आलो.
हे आहे ते वडील आहे ते माझी गाडीवर घेतलेले आता.
बर बर, हा,
ते गेलेले वडील आहेत माझे.
बर बर बर. जिल्हा परिषद जिल्हा परिषद गटात कुठलं माहिती आहे?
त्यांना माहित आहे मला.
बर, काय ओव्हरऑल काय वाटतं एकंदरीत?
हम्म.
एकंदरीत ओव्हरऑल काय वाटतं?
आमच्या ह्याच्यातच नाव काय
एवढे लोक का दबकतील बोलायला सगळे?
नाही, दबकाचा विषय नाही, शेतीमुळे काय ते आपल्याला तेवढं माहितीच नाही ना.
बर
हम्म. तिथं आहेत बघ मा साहेब.
बर बर आबा काय बोलली, काय जिल्हा परिषदेचं काय वाटतं वातावरण?
काय वातावरण जिल्हा परिषदचं काय वातावरण इलेक्शन का आपल्याला माहीत नाही, ऐकायला येत नाही.
हा बर बर बर. काय नाव काय आपलं सांगा?
लक्ष्मण अप्पा विभूते.
काय करता तुम्ही?
वायरमन आहे.
वायरमॅन आहे. गाव कुठलं आहे? कोरोली.
कोरवली.
काय एकंदरीत काय वाटतं कोरोलीची परिस्थिती काय वाटतं एकंदरीत हे अं, येणाऱ्या जिल्हा परिषद आगामी पंचायत समिती निवडणुकीबाबत?
कशाबद्दल? काय तेवढा अंदाज नाही. इलेक्शनचा काय अंदाज नाही आपल्याला.
का म्हणजे तुम्हाला माहिती असेल की थोडेफार काय?
नाही नाही, ह्याला विचारा.
बर काय आहे? हो, लोक काय दबकते एवढे बोलायला?
काय माहितच नाही त्यात आणि काय.
हा माहित कसं नसतं राजकारणात एवढं थोडं सगळ्याचं गावखेड्या पण राजकारण पोचलेलं आहे.
नाही, आम्हाला तेवढं काय तेवढा अंदाज नाही त्याचा.
बर बर काय लोक कुणाकडे आहेत इकडे ह्या पाठी भागातले?
अजून काय सांगताच येत नाही हो. राज- राजकारण माणूस त्यांना बघा मेन.
हा नाही, पण आम्ही सर्रासपणे पाहतोय ह्या गावात तसं काय बोलत नाहीत. काय दबाव बिबाव आहे काय कुणाचा?
नाही नाही, कुणाच दबाव बिबाव काय नाही.
मग?
भानगडीत पडत नाही तो कोणा.
हा
काम धंदा आपलं आपलं.
काम धंदा.
राजकारणात पडत नाही ते.
नाहीत. बर काय ग्रामपंचायत कोणाकडे आहे?
ग्रामपंचायत कोणाकडे आता?
ग्रामपंचायत पण माहित नाही.
माहित आहे माहित आहे माहित आहे.
कोणाकडे आहे?
तिथंच आहे, गावातच आहे, गावातलंच आहे ते.
बर.
श्रावण पाटलाकडे.
तुम्ही या गावातलंच आहे ना?
गावातलंच आहे.
बर काय होईल जिल्हा परिषदला काय होईल?
काय सांगता येत नाही म्हणलं तर अजून त्यात भानगडीत नसतो आम्ही. त्या भानगडीतच नसतो.
इकडे हा उभा राहा ना, बोला की इकडे. आहो इकडे तर इकडे. बर काय नाव काय भाई आपलं?
ज्योतिबा केदार.
गाव कुठलं?
कोरवली.
कोरोली.
हा.
ओव्हरऑल तर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागणार, काय वाटतं एकंदरीत तशी परिस्थिती पाहता कोरोली गावची सगळी?
काय चांगला उमेदवार बघून निवडून द्यायचा.
बर.
कोण विकास करेल आपल्याला वाटते त्याच्यावर द्यायचं निवडून.
कोण कोण आहेत रेसमध्ये, त्यांची नावं तर
काय आता नाव बी काय माहित नाही, आपण एवढं राजकारणात नसतो लय.
बर.
हा.
ते अं, कामती गटात ना आता तीन चार नावं आहेत येतात, रामराव भोसले असतील, अंकुश अवताडे, प्रमोद अवताडे असतील किंवा मग अक्षय खताळ असतील.
बरं, चांगला उमेदवार. चांगला उमेदवार आता गाव लेवलला कुठला असेल त्या
काय वाटतं एकंदरीत कोण करू शकेल किंवा गाव लेवल?
आता बघायचं काय उमेदवार.